जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव केडगाव. केडगाव मे दिलीप पन्नालाल गुंदेंच्या यांच्या आडतीवरील मार्केट यार्ड केडगाव पुणे यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव दिलीप पन्नालाल गुंदेंच्या यांच्या आडतीवरील केडगाव, जिल्हा पुणे.
हॅलो,
2200, 2300, 2400, 25, 25, 10, 25, 50, 2600, 26, 25, 26, 50, 2700, 27, 25, 27, 50, 2800, डबल सी करा.
बोल ना, फोन केला.
करतो 17, 25, 17, 50, 1800, 18, 25, 18, 50, 1900, 2000, 2000, 2050, 2100, 21, 21, 50, 2200, 2250, 2300, 2300, डबल सी करा. 500, 5, 5, 50, 600, 700, 800, 900, 1000, 1100, 1200, 1200, डबल एस करा. 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 21, 21, 50, 2200, 2200, 22, 50, 2300, डबल सी करा. 700, 800, 900, 1000, 11, 12, 13, 14, 15, 15, 25, 15, 50, 1600, 1600, डबल सी करा. 2300, 2350, 2400, 24, 25, 2400, 50, 2500, 25, 25, 50, 25, 50, डबल सी करा. 18, 50, 1900, 2000, 2100, 2200, 2250, 2300, 23, 25, 23, 50, 2400, 24, 25, 24, 50, 2500, 2500, डबल सी करा. 21, 21, 50, 2200, 2250, 2300, 23, 25, 23, 50, 2400, 24, 25, 2400, 50, 2500, डबल सी करा. 14, 15, 16, 17, 17, 25, 17, 50, 1800, 18, 25, 18, 50, 18, 50, केपी करा. 2250, 2300, 2400, 2500, 25, 10, 25, 50, 2600, 2700, 2800, 2800, डबल सी करा. ही नाही बी. 18, 19, 20, 21, 21, 21, 50, 2200, 2250, 2300, 23, 25, 23, 50, 2400, 25, 26, 27, 2800, 2800, डबल सी करा. 50, 26, 700, 800, 900, 1000, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 21, 21, 21, 50, 2200, 2250, 2300, 23, 25, 23, 50, 2400, 2400, 2400, 50, 2500, डबल सी करा. 23, 25, 2300, 50, 2350, डबल सी करा.
104ला 14.
15, 16, 17, 18, 19, 20, 21, 2200, 2250, 2300, 2400, 2500, 25, 10, 25, 50, 2600, 26, 25, 2600, 50, 2700, 2700, डबल सी करा.
105ला 2.
2100, 2150, 2200, 2300, 2400, 2450, 2500, 2600, 2700, 27, 25, 27, 50, 2800, डबल सी करा. 2100, 2200, 2250, 2300, 2400, 2450, 2500, 25, 10, 25, 50, 2600, 26, 25, 2600, 50, 2650, डबल सी.
113.